नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या युट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव हे उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्रातील तूर बाजारभाव.
आज आलेला तूर बाजारभाव. पहिली बाजार समिती लासलगाव निफाड तूर लोकल, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर नऊ हजार एक रुपये क्विंटल. शहादा तूर लोकल, आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे नव्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. दोंडाईचा तूर लोकल, आवक सदुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे सहासष्ट रुपये क्विंटल. बार्शी तूर लोकल, आवक दहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी तूर लोकल, आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे सत्त्याण्णव रुपये क्विंटल. पैठण तूर लोकल, आवक शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे सोळा रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. कारंजा तूर लोकल, आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार पंधरा रुपये क्विंटल. मानोरा तूर लोकल, आवक चारशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे एक रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. हिंगोली तुरीचा प्रकार गज्जर, आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड तूर हायब्रिड, आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सात हजार आठशे एकावन्न रुपये क्विंटल. साक्री तूर हायब्रिड, आवक सहा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर नऊ हजार नव्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. बाबुळगाव तूर हायब्रिड, आवक नऊशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे वीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सोलापूर तूर लाल, आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल. अकोला तूर लाल, आवक आठशे अठ्ठेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. अमरावती तूर लाल, आवक अकरा हजार चारशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे एक रुपये क्विंटल. धुळे तूर लाल, आवक एकोणऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पस्तीस रुपये क्विंटल. यवतमाळ तूर लाल, आवक चारशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार रुपये क्विंटल. मालेगाव तूर लाल, आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सहाशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे एकसष्ट रुपये क्विंटल. चोपडा तूर लाल, आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल. अरवी तूर लाल, आवक नऊशे दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली तूर लाल, आवक चारशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. नागपूर तूर लाल, आवक चौदाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार एकशे चाळीस रुपये क्विंटल. हिंगणघाट तूर लाल, आवक तीन हजार सातशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पाच रुपये क्विंटल. वाशिम तूर लाल, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग तूर लाल, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. चाळीसगाव तूर लाल, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. पाचोरा तूर लाल, आवक पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. मलकापूर तूर लाल, आवक तीन हजार एकशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल. डिग्रस तूर लाल आवक एकशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार सहाशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. वणी तूर लाल आवक तीनशे सत्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे रुपये क्विंटल. सावनेर तूर लाल आवक नऊशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे चौऱ्याहत्तर रुपये क्विंटल. कोपरगाव तूर लाल आवक चार क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. रावेर तूर लाल आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल. मेहकर तूर लाल आवक बाराशे सत्तर क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. वरोरा तूर लाल आवक एकशे चौदा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. वरोरा खांबाडा तूर लाल आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. धरणगाव तूर लाल आवक पंचवीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सहाशे सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे पंचावन्न रुपये क्विंटल. पारोळा तूर लाल आवक नऊ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे एक रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे एक रुपये क्विंटल. हिमायतनगर तूर लाल आवक बत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल. बुलढाणा तूर लाल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल. नेर पळसपंत तूर लाल आवक दोनशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार पाच रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे पंचावन्न रुपये क्विंटल. पांढरकवडा तूर लाल आवक एकशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार आठशे रुपये क्विंटल. आष्टी वर्धा तूर लाल आवक सहाशे आठ क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार पाचशे पंचावन्न रुपये क्विंटल. सिंधी तूर लाल आवक सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार नऊशे तीस रुपये क्विंटल. सिंधी सेलू तूर लाल आवक सातशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. देवळा तूर लाल आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार दोनशे पाच रुपये क्विंटल. दुधनी तूर लाल आवक चारशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. वर्धा तूर लोकल आवक दोनशे ऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे ऐंशी रुपये क्विंटल. भिवापूर तूर लोकल आवक सतरा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार सातशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार पाच रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार तीनशे रुपये क्विंटल. काटोल तूर लोकल आवक सहाशे दहा क्विंटलची, कमीत कमी दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार सहाशे एकावन्न रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर तुरीचा पांढरा वाण आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर नऊ हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार आठशे तेवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर दहा हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती गंगापूर तुरीचा पांढरा वाण आवक तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर नऊ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर नऊ हजार चारशे अठ्ठावीस रुपये क्विंटल. तरी होते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे तुरीचे बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.